The Daily Update News.
माता रमाईची जयंती पाटीपुऱ्यात उत्साहात साजरी. स्थानिक पाटीपुरा परिसरातील आंबेडकर चौक येथे माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की, माता रमाबाई आंबेडकर यांनी आपल्या त्यागातून व कष्टातून भीमरायांना बाबासाहेब म्हणून घडण्यासाठी अत्यंत मोलाची अशी मदत केलेली आहे. त्यांच्या त्यागाची आठवण जयंतीच्या निमित्ताने समाजाला व्हावी यासाठी दरवर्षी माता रमाई जयंती पाटीपुऱ्यात सार्वजनिक स्वरूपात साजरी करण्यात येते. याही वर्षी माता रमाई सार्वजनिक जयंती उत्सव समिती पाटीपुऱ्याच्या वतीने विविध बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम, विविध प्रोत्साहन देणाऱ्या स्पर्धा घेण्यात आल्या. याच कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख उपस्थित ॲडव्होकेट ज्योती जीवणे, ॲडव्होकेट सीमा तेलंग, प्राध्यापिका पूजा वाकडे इत्यादींचे माता रमाईचे जीवनावर प्रकाश टाकणारी भाषणे झाली. प्रमुख अतिथी म्हणून उमेश मेश्राम बोलत असताना म्हणाले की, शहरात सर्वात मोठी व जुनी स्वाभिमानी वस्ती म्हणजे पाटीपुरा होय. या पाटीपुऱ्यामध्ये अनेक इतिहास व गोष्टी घडल्या असतील, पण मागील बऱ्याच वर्षांपासून युवकांमध्ये वाढलेले घाणेरडी व्यसने नष्टप्राय करायचे असतील तर त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उच्च कोटीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी मार्गदर्शन करावे लागेल आणि म्हणूनच आम्ही पाटीपुऱ्याच्या सॉफ्टबॉल मैदानावर कित्येक असे सुवर्णपदकं प्राप्त करणारे खेळाडू निर्माण केलेले आहेत. म्हणून मी म्हणतो, तुम्ही बी घडवा, आम्ही घडवतोच. यावेळी पाटीपुऱ्यातील ज्या खेळाडूंनी यवतमाळ नव्हे तर महाराष्ट्र आणि देशासाठी आपल्या सर्वोच्च खेळाचे प्रदर्शन करीत विजयश्री प्राप्त करून दिल्या ते रोहित मेश्राम, एशियन चॅम्पियनशिप थायलंड, भाकीत मेश्राम, राष्ट्रीय सुवर्णपदक विजेता, ओजस सुखदेवे, अथर्व पाटील, अनुश्री राठी, सुबोध अंबागडे, दक्ष रामटेके, रत्नशील डोंगरे, सम्यक गजभिये, रोहनशू खंडारे, सर्व सुवर्णपदक विजेते यांच्या या सन्मान सोहळा तथा पारितोषिक वितरण समारंभामध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आत्राम, डॉक्टर अनिल उमरे, डॉक्टर पूजा विजय मून, आयोजन समिती अध्यक्ष प्रमुख प्रमोदिनीताई रामटेके, समता पर्व अध्यक्ष माधुरी वाळके, ॲडव्होकेट जयसिंह चव्हाण, उमेश मेश्राम, ॲडव्होकेट रामदास राऊत, अनंत भगत, नारायण थुल, हरीश रामटेके, धीरज वाणी यांच्या हस्ते मानपत्र, मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. माता रमाई पाटीपुरा सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रतिभा दातार, हर्षा बोडके, ज्योती खोब्रागडे, रविता भोवते, शारदा नागदिवे, कविता नागदिवे, हिराबाई वासनिक, शोभा भैसारे, वनिता वाणी, माधुरी ढेपे, गंगा रंगारी, रुखमा अघम, माया मेश्राम, काजल पाटील, आशुतोष वासनिक, रितेश मून, विजय धुळे, अभिषेक गायकवाड, विशाल राऊत, अक्षय बेले इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन मृणालिनी दहीकर व ज्योती खोब्रागडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन या कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा प्रमोदिनी रामटेके यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.